500 वर्षाच्या प्रदीर्घ प्रतीक्षेनंतर अयोध्येमध्ये श्रीराम जन्मभूमीवर भव्य श्रीराम मंदिराची निर्मिती होत आहे. येत्या 22 जानेवारी 2024 रोजी या मंदिराचा दिमाखदार उद्घाटन सोहळा रंगणार आहे. प्रत्येक रामभक्तांसाठी आनंदाचा क्षण असणाऱ्या या कार्यक्रमानिमित्त कोल्हापुरातील प्रत्येक घरांमध्ये श्रीराम मंदिराची प्रतिकृती साकारणार आहे, अशी माहिती राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. राजेश क्षीरसागर यांच्या संकल्पनेतून श्रीराम मंदिर निर्माण उत्सव पुस्तिकेची निर्मिती करण्यात आली आहे. या पुस्तिकेमध्ये श्रीराम मंदिराची प्रतिकृती बनवण्याचं तंत्र आणि साहित्य कोल्हापुरातील सुमारे 50,000 कुटुंबांना मोफत देण्यात येणार आहे. याची नोंदणी 28 डिसेंबर 2023 ते 5 जानेवारी 2024 या कालावधीमध्ये करण्याचं आहे. यामधून 3D प्रतिकृतीमध्ये श्रीराम मंदिर प्रत्येक घरामध्ये साकारले जाणार आहे. यातील लकी ड्रॉच्या माध्यमातून 10 कुटुंबांना अयोध्येला जाण्याची संधी मिळणार आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अयोध्या मंदिराबाबत कोणताही जातीभेद न ठेवता सर्व जाती धर्मांना विचारात घेऊन अयोध्यामध्ये श्रीरामाचं मंदिर साकारलं आहे. 22 जानेवारीला अयोध्यामध्ये होणारा श्रीराम मंदिराचा उद्घाटन सोहळा फक्त अयोध्येपुरताच मर्यादित नाही, तर प्रतिकात्मक पद्धतीने प्रत्येक घरामध्ये साजरा व्हावा या उद्देशाने हा उपक्रम राबवत असल्याचं क्षीरसागर यांनी यावेळी सांगितलं.
500 वर्षापूर्वीची हिंदूंची इच्छा पूर्ण होताना दिसते. 22 जानेवारीला राम मंदिराचं उद्घाटन होतंय आणि हे होत असताना प्रत्येक घराघरामध्ये राम मंदिर बनावं यासाठी योजना आम्ही आखलेली आहे. हिंदुत्ववादी संघटनांच्या वतीनं अशा पद्धतीचं एक पुस्तक निर्माण करण्यात आलेलं आहे आणि त्याच्या माध्यमातून घराघरामध्ये असं राम मंदिर बनणार आहे. याची पूर्ण योजना जी आहे ती एकंदरीत 20-25 दिवसाची असणार आहे. आमचा यातला हेतू एवढाच आहे की सर्व घराघरामध्ये राम मंदिराची निर्मिती व्हावी आणि हा जो आनंदोत्सव आहे किंवा हा जो क्षण आहे तो सर्वांनी एक अनुभवण्याचा एक वेगळा त्यांना थ्रिल प्राप्त व्हावं आणि एकंदरीतच जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात हिंदुत्ववादी संघटनांच्या वतीने इतर देखील आम्ही कार्यक्रम आयोजित करत आहोत.
अशा पद्धतीची ही संकल्पना फक्त महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण देशात पहिल्यांदाच कोल्हापूरमध्ये साकारली जात आहे. या दरम्यान कोल्हापुरात देखील विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे, अशी माहितीही क्षीरसागर यांनी दिली. या पत्रकार परिषदेला पुस्तिकेचे छपाई करणारे श्री अत्रीचे साईप्रसाद बेकनाळकर, शारदा धामणे, किशोर घाटगे, शिवानंद स्वामी, अवधूत भाटे, कपिल केसरकर, उदय भोसले आणि हिंदुत्ववादी कार्यकर्ते, शिवसैनिक उपस्थित होते.